नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. तूर हे कडधान्य आणि अतिशय महत्त्वाचं हे कडधान्य पीक आहे आणि आपण जगाचा विचार केला तर जगामध्ये सर्वात जास्त उत्पादन, वापर आणि आयात ही भारतामध्येच होते. कडधान्य पीक हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि भारतीय आहार पद्धती आपण पाहिली तर आपल्या आहारामध्ये तूर डाळीला अतिशय महत्त्व आहे. गेल्या काही वर्षांचा विचार केला तर बदलत्या हवामानामुळे तूर पिकाच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट निर्माण झाली. मग हे उत्पादन वाढवायचं कसं? उत्पादन वाढवायचं असेल तर तूर पिकाच्या योग्य वाणांची निवड, ते अगदी जमीन निवडणं किंवा मग खत व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन या सगळ्या गोष्टी फार गरजेच्या आहेत. यामध्ये कशा पद्धतीनं आपण लागवड केली पाहिजे आणि जास्तीत जास्त उत्पादन घेतलं पाहिजे याच विषयी आज आपण आपल्या कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये बोलणार आहोत. आजचा आपला विषय आहे तूर पिकाचं सुधारित लागवड तंत्रज्ञान आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपण निमंत्रित केलेलं आहे अहमदनगर राहुरी इथल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कडधान्य सुधार प्रकल्पाचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर नंदकुमार कुटे सर यांना. सर नमस्कार, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत सर.
नमस्कार.
सर, तूर पीक जसं आपण म्हणतो खूप महत्त्वाचं हे कडधान्य पीक आहे, पण याचं अतिशय महत्त्व आहे ते काय आहे आणि आपण महाराष्ट्राचा विचार केला तर किती क्षेत्रात याची लागवड केली जाते?
निश्चित. आता खरीप हंगामाचा विचार केला तर खरीप हंगामात तूर हे महत्त्वाचे कडधान्यवर्गीय पीक असून देशाचा जर विचार केला तर साधारण आपल्याला पंचेचाळीस लाख टन एवढी तूर आपल्याला दरवर्षी लागते आणि ही जर गरज भागवायची असेल तर निश्चित आपल्याला चांगल्या पद्धतीने जे काही विद्यापीठाने प्रसारित तंत्रज्ञान केलेले याचा वापर केला तर निश्चित आपण आपले कडधान्यामध्ये स्वयंपूर्ण होऊ.
हं.
पण आपण जर शेतकरी बांधवांचा विचार केला तर शेतकरी बांधवांना वेळेवर बियाणे मिळणे गरजेचे आहे. तसेच वेळेवर बियाणे मिळाले तर वेळेवर पाऊस पडला पाहिजे आणि हा पाऊस वेळेवर पडला तर आपण पेरणी वेळेवर करू शकतो. आता कडधान्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्याला मी सांगितलं तसे पंचेचाळीस लाख टन आपल्याला लागते, पण ह्या वर्षीचं जर उत्पादन पाहिले तर आपल्याला छत्तीस लाख टन उत्पादन झालेले आहे.
हं.
म्हणजे आपल्याला साधारण नऊ लाख टन हे आयात करावं लागते आणि मग ह्या आयात करावं लागते, म्हणजे ह्याच्यावर आपलं परकीय चलन देशाचं खर्च होतं. त्यासाठी आपण जास्तीत जास्त जर सुधारित तंत्रज्ञानाचा वापर केला तर निश्चित आपण कडधान्यामध्ये स्वयंपूर्ण होऊ यात याची मला खात्री आहे. आणि महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर साधारण तुरीखाली आपले साधारण बारा लाख हेक्टर क्षेत्र आहे आणि कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्य हे दोन राज्य मिळूनच साठ टक्के ही देशाची तुरीची गरज भागवते.
बरं.
आणि त्या खालोखाल मग तेलंगणा असेल, उत उत्तर प्रदेश असेल, गुजरात असेल, ह्या राज्यांचा क्रमांक लागतो. पण दोन राज्य महाराष्ट्र आणि कर्नाटक फार महत्त्वाचे आहे. आणि या पिकाचे महत्त्व सांगायचे म्हणजे आता हे कडधान्यवर्गीय पीक असल्यामुळे हे हवेतीरीकरण केले जाते, या पिकाची स्वतःची नत्राची गरज भागवली जाते आणि जमिनीत स्थिरावलं जातं.
हं.
त्यामुळे आपल्याला जमिनीचा पोत सुधारतो आणि जम जमिनीचे जे आरोग्य टिकण्यासाठी कडधान्याची लागवड करणे फार गरजेचे आहे.
बरं.
आपण अलीकडे पाहतो की जमिनीचे आरोग्यसुद्धा तितकेच टिकवणे महत्त्वाचे आहे, अन्यथा आपल्याला अपेक्षित असे उत्पादन मिळणार नाही.
हं.
तसेच अलीकडे सेंद्रिय कर्बसुद्धा जमिनीचं क कमी होत चाललेलं आहे. त्यामुळे हा कडधान्यवर्गीय पिकांचं तुरीचे आपण विशेषतः सांगायचं झालं तर हे पीक पक्व झाल्यानंतर सर्व पानगळ होते आणि ती जमिनीत साठवली जाते.
हं.
त्यामुळे जमिनीचा कर्बसुद्धा चांगल्या पद्धतीने वाढवला जातो. त्यामुळे माझे शेतकरी बंधूंना सांगणे आहे की आपण तुरीची लागवड सुधारित तंत्रज्ञानाने केली, निश्चित आपले उत्पन्न वाढेल.
हं, म्हणजे तूर पीक हे असं आहे की त्याच्यामुळे जमिनीचा पोत सुधारतो आणि हे एक अतिशय महत्त्वाचं कारण आहे.
पोत सुधार
उत्पादन वाढवण्यासाठी शेतकरी बंधूंनी जी वेगवेगळी वाणं बाजारात उपलब्ध आहेत ती योग्य निवड त्या वाणांची कशी करावी?
बाजारामध्ये विविध वा विद्यापीठाने प्रसारित केलेले वाण उप उपलब्ध असतात, तसेच खाजगी कंपन्यांसुद्धा प्रसारित केलेले वाण उपलब्ध असतात. मग शेतकरी शेतकऱ्यांपुढं फार मोठा प्रश्न पडतो की कुठल्या वाणाची निवड करणे. तर मी इथे आपल्याला शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आपण सर्वप्रथम विद्यापीठाने विकसित केलेल्या वाणांनाच आपण पसंती द्यावी आणि बियाणेसुद्धा विकत घेताना आपण विद्यापीठात जे विद्यापीठाने विकसित केले ह्याच वाणांची आपण निवड करावी आणि विकत घ्यावी.
हं. बरं.
आणि वाणांच्या बाबतीत बोलायचं झालं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठाने दोन हजारमध्ये राजेश्वरी हा वाण विकसित केलेला आहे. हा वाण राष्ट्रीय स्तरावर आपण तीन राज्यासाठी महाराष्ट्र, गुजरात महा आणि मध्य प्रदेश या तीन राज्यासाठी प्रसारित केला. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हा वाण एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसात तयार होतो.
बरं.
तसेच मर आणि जे महत्त्वाचे दोन रोग आहेत, मर आणि वांज रोग, या वांज रोगास मध्यम प्रतिकारक आहे आणि या वाणाचे उत्पादन साधारण पंचवीस ते तीस क्विंटल हेक्टरी मिळू शकते.
अच्छा. वाणांची जेव्हा निवड करतो आपण तेव्हा वाणं निवडल्यानंतर सुद्धा त्याच्यावर काही वेळेस बीज प्रक्रिया करावी लागते. जसं म्हटलं जातं की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, असं जर पाहायला गेलं तर त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी कशी काळजी घेतली पाहिजे त्यासाठी?
निश्चितच आपण जर सुरुवातीलाच बीज प्रक्रिया केली नाही तर आपले उत्पादनात फार मोठी घट येते. तर मी इथे शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आपण जे काही विद्यापीठाने बीज प्रक्रिया आपल्याला शिफारस केलेली आहे त्यामुळे आपण पाच ग्रॅम प्रति किलो ट्रायकोडर्मा या बुरशीनाशकाची आपण बीज प्रक्रिया करावी. त्यानंतर हे कडधान्यवर्गीय पीक असल्याकारणाने आपण रायझोबियम बियाणू जीवाणू संवर्धनाची सुद्धा बीज प्रक्रिया करू शकतात. त्यामुळे हवेतील नत्र स्थिरीकरण करून आपल्याला जमिनीत साठवलं जातो. त्यानंतर पी एस बी आहे, के एस बी यांचीसुद्धा आपण बीज प्रक्रिया करू शकतो. आणि ही बीज प्रक्रिया केल्यामुळे आपल्याला जे काही जमिनीमार्फत बुरशीजन्य रोग रोगांचा प्रादुर्भाव होतो तो निश्चित कमी होतो आणि आपले पीक चांगल्या पद्धतीने शंभर टक्के उगवण होते आणि रोगांचा प्रादुर्भावसुद्धा कमी राहतो.
बरं.
त्यामुळे शेतकरी बंधूंनी बीज प्रक्रिया करणे फार गरजेचे आहे.
आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जमीन. जमिनीची निवड करणं सुद्धा फार म्हणजे महत्त्वाचं आहे. महाराष्ट्राचा आपण विचार केला तर कुठल्या भागामध्ये तूर पीक जास्त घेतलं जातं आणि जमीन शेतकऱ्यांनी कशी निवडावी?
महाराष्ट्रात तीन प्रकारच्या जमिनी उपलब्ध आहेत. आप आपण सा जमीन साधारण आपण म्हणतो सॅलो सॉईल, त्यालाच आपण हलकी जमीन, मध्यम जमीन आणि खोल जमीन. तसे विद्यापीठांची जी काही शिफारस आहे तुरीच्या लागवडीबाबत, तर मध्यम ते भारी जमिनीत या तूर पिकाची लागवड करावी की ज्या जमिनीची खोली पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर असेल. सर्वांकडेच हे मध्यम ते खोल जमिनीची उपलब्धता नसू शकते.
बरोबर.
तर आपण माझे इथे स्पष्ट सांगणं आहे की आपण हलक्या जमिनीत तुरीची लागवड करू नये, कारण हे पीक सहा महिन्याचं आहे. साधारण एकशे साठ ते एकशे सत्तर दिवस या पिकाचा कालावधी आहे आणि आपण जर हे पीक महाराष्ट्रात तरी कोरडवाहू म्हणूनच घेतले जाते आणि पाऊस जर वेळेवर पडला नाही आणि हे पीक फुल अवस्थेत आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेत असताना जर पावसाचा खंड पडला तर फार मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे.
हं.
तरी शेतकरी बंधूंनी जमिनीची निवड करताना मध्यम ते भारी जमीन आपल्याकडे उपलब्ध असेल तरच तूर पिकाची लागवड करावी.
अच्छा. म्हणजे मोठ्या प्रमाणात जेव्हा आपण तूर पिकाची लागवड करतो तेव्हा जमिनीची जी पूर्व मशागत आहे ती पण करणं शेतकऱ्यांना तितकंच गरजेचं असतं. ती कशा पद्धतीची केली पाहिजे?
उन्हाळ्यामध्ये आपण एक खोल नांगरट करावी, त्यानंतर दोन ते तीन कुळवाच्या पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करून ठेवावी आणि हेक्टरी जी काही आपण पाच टन सेंद्रिय खत शिफारस आहे ते आपण उन्हाळ्यामध्ये टाकून घ्यावे आणि त्यानंतर आपल्याला साधारण ह्या पिकाची पेरणी आपण साधारण पंधरा जून ते तीस जून या दरम्यान करावी अशी म्हणून शिफारस केलेली.
हं.
तर त्यापूर्वी आपण जमीन तयार करून ठेवावी आणि शक्यतो आता हे हवामान बदलामुळे नवीन नवीन रोग येऊ पाहतात, विशेषतः फायटोपथरा ब्लाईट, त्यालाच आपण मूळ कुजवा म्हणतो, रूट रॉट आहे, तर हे जमिनीतल्या बुरशीद्वारे प रोग रोग येतात.
हं.
तर यासाठी आपण प्रति कि हे एकरी अडीच किलो ट्रायकोडर्माची जर आपण शेणखतात मिसळून मातीत आपण हे चांगल्या पद्धतीने मिसळले तर या रोगांचा चांगल्या पद्धतीने प्रादुर्भाव होतो. तर अशा प्रकारे आपण पूर्वमशागत करावी.
अ, यानंतरचा एक महत्त्वाचा म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की हवामान बदल फार होत आहेत, तर यामध्ये नेमका हवामान किंवा वातावरण कसं हवंय तूर पिकासाठी?
तर तूर पीक हे खरीप हंगामात साधारण जिथे आपल्याला पंचवीस ते तीस सेंटीग्रेड तापमान आहे आणि साधारण पाऊस पाचशे मिलीमीटर ते एक हजार मिलीमीटर ह्या दरम्यान पाऊस जिथे पडतो ते असे हवामान फार पोषक आहे. पण आता आज आपण पाहतो पावसाची लहरीमानपणा, तर आपण जर सुरुवातीच्या जून जुलै या महिन्यात पाऊस नाही पडला तर पेरणीस उशीर होतो आणि पेरणीत जसजसा उशीर होतो तसतसं उत्पन्नात घट येते.
हं.
तर या ठिकाणी मला इथे सांग शेतकरी बंधूंना सांगायचे की जी कर्नाटक राज्यातील बिदर टेक तंत्रज्ञान विकसित केलेले, आपण जर नऊ बाय चार इंचाचे प्लॅस्टिक पिशवी घेऊन त्यात सात टक्के माती, चार टक्के रासायनिक खत आणि एक टक्का वाळू याप्रमाणे त्या पिशव्या भरून घ्याव्यात आणि पंधरा मेच्या दरम्यान आपण प्रत्येक पिशवीत दोन बी टोकून घ्यावे आणि यानंतर पाणी द्यावे.
हं. बरं.
आणि हे रोपे एक महिने झाल्यानंतर म्हणजे साधारण पंधरा जूनला आपण याची सहा बाय एक अंतरावर सरी काढून याची जर लागवड केली तर निश्चित आपल्याला वेळेवर पेरणी केल्याचे आपल्याला फायदे होतात.
अच्छा.
त्याचबरोबर आपल्याला सरीद्वारे पाणी देता येते आणि जे काही आता अवकाळी पाऊस पडतो त्या त्या पावसापासून सुद्धा आपल्या पिकाचे नुकसान टाळता येते.
हं.
कारण अति पाऊस झाला तर या सरीवाटे पाणी निघून जाते आणि जर पावसाचा खंड पडला जे काही पाण्याचं आपण स्थिरीकरण केलेलं आहे त्याचं पिकास उपयोग होतो. अशा पद्धतीने जर आपण या पद्धतीने जर आपण पुनर्लागवड पद्धतीने जर आपण तुरीची लागवड केली तर नक्की तेरा ते पंधरा टक्के उत्पन्नात वाढ झाली असे आढळून आलेले.
हं. पाणी नियोजन आहे ते फार महत्त्वाचं असतं, कारण हे खरीप पिकं आहे, खरीप पीक महत्त्वाचं, पण तरीसुद्धा मग कधी पाऊस कमी कधी जास्त होतो, तर अशा वेळेस कशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी पाणी नियोजन करावं?
आता तूर हे पीक प्रामुख्याने आपण कोरडवाहू पीक घेतले जाते, हे पावसाच्या पाण्यावरच पीक घेतले जाते.
हं.
पण आपल्याकडे हे तूर पिकात समजा फुल अवस्थेत आणि शेंगात दाणे भरत असताना पावसाचा खंड पडला तर आपल्याकडे जर पाण्याची उपलब्धता असेल तर आपण तूर पीक फुल अवस्थेत असताना पाणी दिले तर नक्कीच तीस टक्के उत्पादनात वाढ होते. आणि आपण दोन पाणी दिले समजा फुल फुल अवस्थेत आणि शेंगात दाणे भरत असताना तर आपले साठ टक्के उत्पादनात वाढ होते. तर निश्चित मला शेतकरी बंधूंना इथे सांगायचे, आपल्याकडे एक पाणी उपलब्ध असेल तर आपण फुल अवस्थेत द्यावे, दोन पाणी असतील तर फुल अवस्थेत आणि शेंगात दाणे भरत असताना पाणी द्यावे. त्यानंतर ज्या शेतकरी बंधूकडे पाणी देण्याची सोय उपलब्धता नसेल तर अशा वेळेस आमची विद्यापीठात जे काही शिफारस आहे की पीक हे फुल अवस्थेत असताना दोन टक्के युरियाची फवारणी करावी.
हं.
दोन टक्के म्हणजे साधारण दहा लिटर पाण्यात दोनशे ग्राम युरिया घेऊन चांगल्या पद्धतीने मिक्स करून तो जर आपण फवारणी केली तर नक्कीच आपल्या उत्पादनात वाढ होते. तसेच शेंगात दाणा दाणे भरत असताना आपण दोन टक्के पोटॅशियम नायट्रेटची फवारणी केली तरी आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळते.
तूर पीक जेव्हा घेतो आपण तेव्हा इथे सुद्धा या पिकामध्ये सुद्धा तणाची वाढ खूप मोठ्या प्रमाणात होते. तर मग याचं तण व्यवस्थापन शेतकऱ्यांनी कसं करावं?
निश्चित आपण आता ऐक तण खाई धन, जर आपण तणाचा बंदोबस्त केला नाही तर आपले उत्पादन बऱ्यापैकी चाळीस ते पन्नास टक्के उत्पन्नात घट होते.
हं.
त्यासाठी मला शेतकरी बंधूंना एक तूर पिकाची व्यव तण व्यवस्थापन करताना आपण तुरीची लागवड केल्यानंतर पहिले एक महिना ह्या पिकात पीक हे तणविरहित ठेवावे, कारण सुरुवातीच्या अवस्थेत तुरीची वाढ फार स सावकाश होते.
हं.
त्यामुळं आपण जर तणांचा बंदोबस्त केला नाही तर तूर पिकाची वाढ व्यवस्थित होणार नाही. तर आपल्याकडं मजुरांची कमतरता असेल तर आपण रासायनिक तणनाशकाची सुद्धा फवारणी करू शकता. यासाठी आपले पीक पंधरा ते वीस दिवसाचे असेल त्यावेळेस जर आपण पेरणीनंतर इमॅझथॅपर अधिक इमाझोमॉक्स या तणनाशकाची आपण फवारणी केली, ना साधारण एकरी चाळीस ग्रॅम दोनशे लिटर पाण्यात घेऊन हे तणनाशक मारले तर चांगल्या पद्धतीने आपल्याला तणाचा बंदोबस्त होतो.
हं.
शक्य असेल तिथं आपण पेरणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी कोळपणी करावी, त्यामुळे सुद्धा तणांचा बंदोबस्त होतो.
हं.
आणि त्यानंतर दुसरी कोळपणी ही पान दहा ते पंधरा दिवसांनी करावी. अशा पद्धतीचं आपण जर तणांचं व्यवस्थित नियोजन केलं तर तण व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने होऊन आपले पीकसुद्धा जोमदार येते आणि त्यामुळे उत्पादन वाढते.
हं. अ, तण व्यवस्थापन अ, करतानाच म्हणजे जेव्हा फुलोरा येतो आणि मग शेंगा धरायला लागतात, तर त्यावेळेस काही आणखीन वेगळी काळजी घेतली पाहिजे का शेतकऱ्यांनी? कारण ती मुख्य अवस्था असते जेव्हा अ, शेंगा धरायला लागल्यानंतर, तर त्यावेळेस खत व्यवस्थापन आणि इतर गोष्टी कशा पद्धतीने प्रामुख्याने केल्या पाहिजेत?
खत व्यवस्थापनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे तूर पिकाला आपण साधारण विद्यापीठाने जी काही शिफारस केलेली आहे पंचवीस किलो नत्र असेल, पन्नास किलो स्फुरद आणि आपल्या जमिनीत पालाश भरपूर असल्यामुळे पालाची शिफारस नाही, तर आपण एकरी साधारण सव्वाशे किलो डी ए पी आपण प्रति हेक्टरी दिले तरी या पिकाची गरज भागवली जाते.
अच्छा.
आणि या ठिकाणी मला शेतकरी बंधूंना सांगणे की तूर पिकाला परत खत देण्याची गरज पडत नाही, कारण हे फुल अवस्थेत असल्यानं पासून याचे नत्राचे स्थिरीकरण केले जाते, त्यामुळे हे पीक स्वतःची गरज भागवून सुद्धा त्यामुळे परत खत देण्याची गरज नाही. आपण जर फुल अवस्थेत असताना खत दिले तर ह्या म्हणजे कायिक अवस्थेत असताना खत दिलं तर याची कायिक वाढ जास्त होते, आपण म्हणतो तूर माजली, त्यात असे होऊ शकते.
हं.
त्यामुळं आणि तूर पीक हे कायिक वाढ झाली की त्याला फुलांचे फुलांचं प्रमाण कमी लागतं आणि पर्यायाने शेंगा कमी लागतात आणि मग आपल्याला अपेक्षित असे उत्पादन मिळत नाही. माझी इथे स सर्वात महत्त्वाचं सांगणं आहे की शेतकरी बंधूंनी ज्यावेळेस पीक आपले फुलकळी अवस्थेत असेल अशा वेळेस जर आपण एकात्मिक कीड व्यवस्थापन करणे सुद्धा फार गरजेचे आहे.
हां.
कारण आपण जर सुरुवातीलाच पाच टक्के निंबोळी अर्क फुलकळी अवस्थेत असताना केली आणि त्यानंतर दुसरी ही पंधरा दिवसांनी हेलिओकिलची जे विद्यापीठाने प्रसारित केलेले हेलिओकिलची दुसरी फवारणी केली तर आपल्याला पिका फुल म्हणजे जे काही तूर पिकावरील जी म महत्त्वाची शेंग पोखरणारी आळी आहे या किडीपासून चांगल्या पद्धतीने बंदोबस्त होतो.
हं. हं.
तसेच आपण प्रति एकरी दोन कामगंध सापळे म्हणजे हेक्टरी पाच कामगंध सापळे लावले आणि त्यापासून सुद्धा आपल्याला कळून येते की साधारण दोन ते तीन दिवसात आपण ह्याच्या पत सापळ्यामध्ये आपण निरीक्षण घेतलं की किती पतंग अडकतात आणि सलग दोन ते तीन दिवस आपल्याला आठ ते दहा पतंग आढळून आले ते आपण समजून घ्या की आपल्या पिकावर शेंगा पोखरणे अळीचा प्रादुर्भाव झाला आहे आणि आपल्याला फवारणी करणे गरजेचे आहे.
हं. अच्छा.
तसेच आपल्याला प्रति हेक्टरी पन्नास ते साठ पक्षी थांबेसुद्धा बसवणे लावणे गरजेचे आहे, जेणेकरून एकात्मिक त कीड व्यवस्थापन.
हं.
शेतकरी बंधू काय करतात की फुल अवस्थेत डायरेक्ट त्यांना ज्यावेळेस शे शेंगा पोखरणे अळीचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेस ते फवारणीचा प्रयोग करतात. मग अशा वेळेस फवारणी करून उपयोग होत नाही. तर आपण फुल अवस्थेत असतानाच पहिली फवारणी पाच टक्के निंबोळी अर्काची करावी आणि दुसरी फवारणी त्यानंतर हेलिओकिलची करावी.
हं.
अशा पद्धतीने आपण जर फवारणी केली तर आपल्याला सेंद्रिय म्हणजे विषमुक्त अन्नसुद्धा म्हणजे तूर मिळेल आणि रासायनिक कीटकनाशकापासून जे जमिनीचा आता आपण पाहतो की जमिनीचे म्हणजे जे जीव आपले महत्त्वाचे जे जीवजंतू आहेत त्याचंसुद्धा आपले नुकसान होत नाही.
अच्छा. हं. हं.
म्हणून आपण शक्यतो निंबोळी अर्क आणि हेलिओकिल या दोन यांची फवारणी करा.
सर, तूर पिकाचा आपण विचार केला तर जवळपास सात ते आठ फुटापर्यंत ते वाढतं आणि त्यावेळेस मग ती जर फवारणी करायची असेल तर ते सुद्धा शेतकऱ्यांना बऱ्याचदा शक्य होत नाही. तर मग यासाठी काही सुधारित तंत्रज्ञान विद्यापीठामार्फत तयार केलेलं आहे का?
तूर पीक फुलावस्थेत असताना पहिली फवारणी करणे गरजेचे आहे की त्यावेळेस तीन ते चार फुटाची तूर असते, त्यानंतर दुसरी फवारणी पंधरा दिवसांनी करावी.
हं. बरोबर.
पण आपल्याला आता हवामान बदलामुळे ढगाळ वातावरण असेल, किडींचा प्रादुर्भाव झाला असेल आणि आपल्याला शेंगात दाणे भरत असताना जर किडींचा प्रादुर्भाव झाला तर अशा वेळेस तूर पीक हे सहा ते सात फूट वाढलेले असते.
हं.
मग अशा वेळेस फवारणी करणे फार अवघड जाते. त्यासाठी आता नवीन तंत्रज्ञान जे आलेले ड्रोनद्वारे आपण फवारणी करू शकता आणि यामुळे पाण्याची बचत, आपली कीटकनाशकाची बचत होते, वेळेची बचत होती आणि व्यवस्थित फवारणी केल्यामुळे किडींचा बंदोबस्त चांगल्या पद्धतीने होतो.
अच्छा. हं.
तरी आपण शेतकरी बंधूंनी आता बऱ्याच शेतकरी जे काही उत्पादक कंपनी यांनी गटामार्फतसुद्धा ड्रोन खरेदी केलेले आहेत आणि ते आपल्याला भाडोत्री पद्धतीने ड्रोनद्वारे फवारणी करून देतात.
हं.
तरी शेतकरी बंधूंनी ड्रोनद्वारे फवारणी केल्यास निश्चित त्यांचा फायदा होईल.
अच्छा. हं. अ,
आणि लागवडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर तूर पीक हे साधारण सहा महिन्याचे असल्यामुळं आपल्याला जर आंतरपीक घ्यायचे असेल तर आपण सहा बाय एक या अंतरावर लागवड करतो.
हं. हं.
म्हणजे दोन ओळीतलं अंतर हे सहा फूट ठेवावे, दोन रोपातले अंतर एक फूट ठेवावे. आणि आपल्याला आंतरपीक म्हणून कमी कालावधीचे खरीप हंगामातील विशेषतः सोयाबीन हे नव्वद ते शंभर दिवसात तयार होणारे पीक आहे. तसेच मूग आहे, उडीद आहे.
हं.
आणि आपण जे आम्ही संशोधन करून जे काही शिफारस केली की ह्यात तूर अधिक सोयाबीन म्हणजे एक ओळ तुरीचे आणि तीन ओळी सोयाबीनचे घेतल्या तर निश्चित आपल्याला शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने फायदा होतो.
हं.
आंतरपीक का घेणं गरजेचं आहे? कारण काय होतं, सुरुवातीच्या वेळेस चांगल्या पद्धतीचा पाऊस पडतो पण नंतर पावसाचा खंड पडतो. अशा वेळेस मग आपले हे कमी कालावधीचे पीक तयार होऊन आपल्याला त्यातून आर्थिक फायदा होतो आणि नंतर पावसाचा खंड पडल्यामुळे तुरीला आपल्याला त्यापासून उत्पन्न मिळत नाही. म्हणून शेतकरी बंधूंनी आंतरपीक शक्यतो घ्यावे.
बरोबर. हं.
आणि ज्यांना सलग पीक घ्यायचे आहे, सलग तुरीचेच पीक घ्यायचे, त्यांनी सहा बाय एक या अंतरावर लागवड करावी. म्हणजे सहा फूट दोन ओळीतले अंतर आणि एक फूट हे दोन रोपातले. पण आपल्याकडं पाणी देण्याची सुविधा नाही, आपली मध्यम जमीन आहे, तर अशा ठिकाणी आमची चार बाय एकची शिफारस आहे.
अच्छा.
म्हणजे दोन ओळीतले अंतर चार फूट ठेवावे आणि दोन रोपातले अंतर एक फूट ठेवावे.
हं.
आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण सुरुवातीला तुरीचे वाण निवडणे फार गरजेचे आहे.
हां.
मी आता सांगितले की महात्मा फुले कृषी विद्यापीठ असेल, तसेच परभणी कृषी विद्यापीठाने सुद्धा तुरीमध्ये चांगले वाण विकसित केलेले. विशेषतः आता त्यांनी ते गोदावरी हा वाण, पांढऱ्या रंगाचे दा दाणे असलेला हा वाण फार चांगला लोकांमध्ये लोकप्रिय असं झालेलं आहे. त्याच्या त्यांना एकरी साधारण पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन काढलेले.
बरं.
तसेच ब मा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने विकसित केले पिकवी तार आहे, आश्लेषा वाण, म्हणजे अशा वाणांची आपण निवड केली तर निश्चित आपल्याला चांगल्या पद्धतीने याचा फायदा होतो.
हं. अ, इथे बऱ्याचदा खोडवा घ्यावा की नाही हा एक मोठा प्रश्न शेतकऱ्यांना असतो तूर पिकाबाबत, तर त्याबाबत तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
आपण अलीकडे पाहतो तुरीचा जर बाजारभाव पाह सध्याचा बाजारभाव पाहिला तर साधारण दहा ते बारा हजार रुपये क्विंटल आहे.
हं.
आणि त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षा असते की आपल्याला ह्या पिकापासून खोडवा ठेवला तर निश्चित निदान जे एकरी आपल्याला सलग पहिल्या पिकापासून बारा क्विंटल आहे तर निदान खोड्यापासून सहा क्विंटल येईल. पण इथे मला नमूद करावीशी वाटते की शेतकरी बंधूंनी शक्यतो खोडवा घेण्याचे टाळावे. आपण जर खोडवा घेतला तर वांज रोगाचे फार मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो आणि पुढच्या वर्षी ते संपूर्ण पीक आपले हाती हातून जाण्याची शक्यता असते.
अच्छा.
तर यासाठी आपण काळजी एक घ्यावी. आपलं कमी क्षेत्र असेल तर रोग प्रतिकारक्षम असे वाण निवडले असेल, विशेषतः गोदावरी आहे, बी डी एन सातशे अकरा आहे, बी डी एन सातशे सोळा आहे, असे जर वाण आपले घेतलेले असेल आणि आपण जर आपले क्षेत्र कमी असेल तर आपल्याकडे पाण्याची उपलब्धता असेल तर खोडवा घेऊ शकता. पण त्यासाठी आपण वांज रोगाचा जो कोळी कीटकामार्फत प्रादुर्भाव होतो तर या कोळी कीटकांचा बंदोबस्त करणे तितकेच गरजेचे, अन्यथा आपल्याला वांज रोगापासून नुकसान होण्याची शक्यता आहे.
म्हणजे तूर पिकाचा महत्त्वाचा जर मुद्दा आहे तो तर शक्यतो खोडवा घेऊ नये शेतकऱ्यांनी.
घेऊ नये, घेऊ नये.
तूर पिकाविषयी आपण बोलताना हे अनेक मुद्दे समोर येत आहेत. यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा म्हणजे जेव्हा शेतकरी ही तूर पिकाची लागवड करतात तर मग ती हेक्टरी जर आपण विचार केला तर कशा पद्धतीनं ती लागवड करून किती उत्पन्न त्यांना मिळतं?
आपण जर प्रति हेक्टरी विचार केला आणि सहा बाय एक पद्धतीने लागवड केली असेल तर निश्चित आपल्याला पंचवीस ते तीस क्विंटल हेक्टरी अपेक्षित असे उत्पादन मिळते.
हं.
आंतरपीक घेतले असेल तरी आपण तूर पिका तूर दोन तुरीच्या ओळीमध्ये आंतरपीक घेतो, ते हे आंतरपीक आपल्याला बोनस म्हणून उत्पादन ठरते. तर आपण फक्त इथे एक मला नमूद करावं वाटते, शेतकरी बऱ्याच वेळा शेंडे खुडणे हे एक नवीन तंत्रज्ञान आहे आणि पेरणीनंतर पंचेचाळीस दिवसांनी एकदाच वरून पाच सेंटीमीटर झाडाचा शेंडा खुडावा, त्यानंतर दो दुसऱ्या वेळेस किंवा तिसऱ्या वेळेस शेंडा खोडणी करू नये.
हं, हं.
कारण काय होतं, आपण जर दुसऱ्या वेळेस शेंडा खोडण्यात गेलो की आर्थिक उत्पादन म्हणजे तुमचा उत्पादन खर्च वाढतो आणि त्यातून फार उत्पादन वाढते असे नाही. तरी आपण शेतकरी बंधूंना पेरणीनंतर तुरीचं पंचेचाळीस दिवसांनी शेंडे खोडण्यात यावे.
अच्छा, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे की शेंडे कधी आणि केव्हा खुडावेत आणि ते जे महात्मा फुले कृषी विद्यापीठामार्फत नवीन तंत्रज्ञान तर विकसित केलंच आहे, वाणंसुद्धा सुधारित विकसित केली आहेत.
गोष्ट आहे खोडा.
तर बऱ्याचदा मार्गदर्शनासाठी शेतकरी तुमच्याकडे येत असतील, तुम्ही शेतकऱ्यांना, तर कशा पद्धतीनं हे मार्गदर्शन केलं जातं शेतकऱ्यांसाठी?
आता शेतकऱ्यांसाठी आम्ही मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा आपलं जे काही ॲग्रोवन नियतकालिक आहेत दररोज त्यामार्फत आम्ही प्रसा लेख प्रसारित करतो. जे काही विद्यापीठाने नवीन तंत्रज्ञान विकसित केले त्यामार्फत, तसेच आपल्याला आमचे महात्मा फुले कृषी विद्यापीठांचे खरीप सुगी अंक आहे त्यामध्ये आम्ही लेख प्रकाशित करतो. तसेच शेतकऱ्यांचे फोन बरेच येतात, त्याद्वारे त्यांना मार्गदर्शन करतो. आणि आताच नवीन पाणी फाउंडेशनने एक डिजिटल शेती शाळा उपक्रम हाती घेतलेला आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातून शेतकऱ्यांना ते सामावून घेतात आणि एक आठवड्यातला एक वार ठरवून दिलेला असतो, त्यामार्फत हे खरीप पिकावर कडधान्याची शे डिजिटल शेती शाळा, त्यात सर्व विषयांचे तज्ज्ञ असतात आणि त्यात शेतकरी समोरासमोर प्रश्न विचारून शं त्यांच्या प्रश्नांचे निरसन केले जाते.
हं. हं. शेतकऱ्यांनी तूर पीक लागवड जास्तीत जास्त करावी यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
तर निश्चित शेतकरी बंधूंना तूर आपण सध्याचे बाजारभाव पाहतो तर तूर पिकाला निश्चित चांगले बाजारभाव आहे आणि आपले जे काही देशाची आपण स्वयंपूर्णतेकडे वाटचाल करण्यासाठी आपण जेवढे तुरीची लागवड करताल निश्चित आपल्याला फायदेशीर राहील. तर यासाठी आपण सर्वात प्रथम नियोजन करणे फार गरजेचे आहे. आपल्याला किती तुरीचे क्षेत्र लागवड करायचे आणि त्यासाठी कुठल्या वाणांची गरज आहे निवड करता आणि त्या वाणांची निव निवड केल्यानंतर बियाणे उपलब्ध आहे की नाही ही का नियोजन करणे फार गरजेचे आहे. आणि त्यानंतर लागवड करताना जे काही विद्यापीठाने आता मी सांगितले त्याप्रमाणे तंत्रज्ञानाचा आपण पुरेपूर अवलंब केला तर निश्चित आपल्याला चांगल्या पद्धतीने याचा उत्पादनात फायदा होईल आणि आपल्या आर्थिक बी फायदा होतो. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे असे अनुभव आला की सर आम्हाला आपण जे सांगितल्याप्रमाणे तंत्रज्ञानाचा वापर केला आम्हाला एकरी वीस क्विंटलपर्यंत उत्पादन मिळाले.
हं.
आज दहा हजार जरी म्हणले तर एकरी दोन लाख रुपये होतात.
बरं.
आम्हाला ऊसातून सुद्धा एवढा फायदा होत नाही. म्हणून शेतकरी बंधूंना सांगणे आहे आणि काही आपल्याला जर अडचण आली तर विद्यापीठ आपल्या सेवेशी आहेत तरी आपण विद्यापीठांचा जरूर फायदा घ्यावा.
निश्चितच. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपण जर विचार केला भारताचा तर पूर्वेपासून अ, अगदी अ, दक्षिणेपर्यंत, उत्तर, पश्चिम, पूर्व म्हणजे सगळा भारताचा विचार केला तर आहार पद्धतीमध्ये तूर डाळीला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अ, तूर पीक लागवड करून त्यात उत्पादन घ्यावं आणि उत्पन्न घ्यावं, कारण आता मग त्याच्यामध्ये सुद्धा सुधारित तंत्रज्ञान खूप मोठ्या प्रमाणात विकसित झालेलं आहे. अ, सर, तुम्ही आज इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
नमस्कार.